बघा ही गोंडी किती छान हसते, केक खाते, तिच्याच दुनियेत मग्न आहे. मजा आहे बिचारीची. आणि हा अथर्व रडतोय, का रडतोय काही कळतच नाही, जाऊ द्या. बघा ही क्युटी प्रिन्सेस बघा किती छान हस. हॅलो, मी नंदिनी. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात छान झाली आहे मस्त. शुभम आणि ऐश्वर्या रेडी झाले. असे का बघताय रे एकमेकाकडं? तर दरवाजा वाजवते ज्योती, तिचं पण आवरलंय, आम्ही पण येतोय. तर आम्ही तिघं मस्तपैकी तयार झालोय आणि कार्यक्रमाला चाललोय. कुठे चाललोय ते बघण्यासाठी व्हिडिओ बघा.
बघा, पूर्ण बघा.
एका कार्यक्रमासाठी आमचे सर्व नातेवाईक जमलेलो होतो. तिथेच आमच्या दादांच्या 70वा वाढदिवसाचं छोटंसं सेलिब्रेशन केलं. सर्व मिळून मिसळून होतो, त्याच्यामुळे कार्यक्रमाला मजा आली. माझे सर्वच नातेवाईक मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सुंदर आयडिया आणि प्रेरणा देत होते. हे आहे माझे सर्वात मोठे जावई आणि पुतणी अलका. तर त्यांचं औक्षण करत होते तेव्हा छोटासा जोक घडला, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
पहिल्यांदा येतो माझ्याकडे पळत पळत.
तर या विनोदामुळे कोणालाच हसू कंट्रोल झाले नाही आणि सर्वच जण असे जोरजोरात हसायला लागले. औक्षण आणि केक कटिंग झाल्यानंतर 70 टाळ्या वाजवून सर्व कुटुंबाने आनंद साजरा केला. दादाचा बर्थडे भारी झाला आहे ना, मस्त झाला.
छान झालं.
पहिल्यांदा झाला असा आहे ना.
दादा बोलले ना, पहिल्यांदाच झाला, म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा झालं.
ते बोलले असे नातेवाईक, अशा मुली, अशा भाच्या भेटणं.
भारी झाला.
किती छान आणि किती सगळे पण आले ना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटत होतं.
नातेवाईक भारी आहे आपले, मस्त आहे. माझ्या जावई पाहिलं ना किती भारी आहे.
एक रुपया दे.
माझा जावई मला एक रुपया दिला माहितीये का? म्हटलं का हो एवढे पैसे दिले? ते म्हणे तुम्हाला कुठे ठेवायचे एवढे, हे ठेवायला सुद्धा जागा नाही म्हणे.
त्यांना आहे ना तिकडून त्यांच्या मावशा सांगत होत्या 1 रुपया टाक म्हणून.
हा, त्याच्यामुळेच टाकला बरं का त्यांनी.
टाकला.
टाकला, 1 रुपया दिला पण.
<laughs>
ए पण 1 रुपयाला पण महत्व आहे माहितीये का?
महत्व आहे, महत्व आहे.
नुसते 100 ऐकायला बरे नाही वाटत. 101 म्हटलं का मग ते वाढत, त्याची किंमत वाढते.
101.
1 रुपयानेच किंमत वाढते.
मग
जाऊ दे, 501.
तुम्ही तिथून गेला, सगळे गेले का?
आपण आल्यावर आले का सगळे?
सुमन आत्या जाणार होत्या, हा.
होत्या का? हा. बराच वेळ झाला होता. आम्हाला इकडं पण जायचंय ना ग प्रियाच्या वाढदिवसाला. मग नाना म्हणे चाल.
प्रिया.
महेशची बायको, तिचा वाढदिवस आहे ना. मग.
त्यानंतर आम्ही प्रियाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो. अनु आणि अथर्व दोघांनाही मोबाईल हवा होता. आजकालच्या पिढीचं मोबाईल हेच जग बनून चाललंय. महेशने अनु आणि अथर्वकडून मोबाईल घेतले, दोघंही फार उदास झाले. मोबाईल घेतल्यामुळे अथर्व रडायला लागला. मोबाईल दिल्यानंतर तो शांत झाला.
अरे वा,
Birthday to you. Happy birthday, dear. Happy birthday.
तो चाकू बाई कसं खातोय? दे दे.
खाऊ दे.
हे इकडं, हे अनुडे इकडे. इथं असं लागेल बघ, इथं लागेल बघ. इथं लागेल बघ तुझ्या.
टाटा टाटा.
इकडे 2 मिनिटं.
टाटा.
तो बाय नाही करत.
टाटा. काय केलं? टाटा कर ना बाळ, असं काय करतो?
गुट्टू नाही करत, चल.
बाय कर भाऊ. या मग परत.
येतोय.
या परत.
या परत.
चला.
टाटा. तुमचे काही विनोदी क्षण असतील तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी.